तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
एक काळ असा होता की गुरुजी शिकवायचे आणि विद्यार्थी शिकायचे. वर्गामध्ये खडू आणि फळा, त्याशिवाय काही चित्रतक्ते टांगलेले असायचे. नंतरच्या काळामध्ये डिजिटल वर्ग झाले आणि विद्यार्थी व्हिडिओच्या माध्यमातून त्या पाठाचा आनंद घेऊ लागले. परंतु सध्या कृत्रिम बुद्धिमत्तेचे युग आहे आणि या युगामध्ये मात्र अध्यापन पद्धती अधिक रंजक कशी करता येईल याचा विचार केला तो जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कदमापूर येथील शिक्षक राजेश कोगदे यांनी. कोगदे सरांनी आपल्या वर्गामध्ये आपल्या अध्यापनात विविध विषयाच्या अनुषंगाने जिवंतपणा कसा आणायचा याविषयी ठरवले आणि सुरू झाले जिवंत अध्यापन. यामध्ये विद्यार्थी सरपटणारे प्राणी, जंगलातील प्राणी, भूगोलातील विविध संकल्पना, विज्ञानातील विविध संकल्पना, या संकल्पना विद्यार्थी प्रत्यक्ष अनुभवू लागले आणि विद्यार्थ्यांना अध्ययनाची गोडी लागली. मागील महिन्यातच राजेश कोगदे यांनी गुगलकडून AI educator हा कोर्स पूर्ण केला. तसेच भारत सरकारच्या अंतर्गत स्वयं या पोर्टलवर Integration of Artificial Intelligence in Educational Practices हा 4 महिन्याचा कोर्स पूर्ण केला आणि त्या ज्ञानाच्या आधारे आज ते त्यांच्या वर्गामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा समन्वय साधण्याचा प्रयत्न करीत आहेत. याकरिता शाळेचे मुख्याध्यापक श्रीधर पल्हाडे व केंद्रप्रमुख रवींद्र चेके यांचे त्यांना मोलाचे मार्गदर्शन मिळत आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव ग्रामीण.
मी राजेश वासुदेव कोगदे, सहाय्यक अध्यापक, जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा कदमापूर या ठिकाणी कार्यरत आहे. या ठिकाणी गुगलच्या माध्यमातून मी गुगल AI educator हा कोर्स पूर्ण केलेला आहे. तसेच Integration of Artificial Intelligence in Educational Practices हा सुद्धा भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत असणाऱ्या स्वयं या पोर्टलद्वारे हा सुद्धा मी कोर्स पूर्ण केला. या कोर्सचा मला असा फायदा झाला की AI, artificial इंटेलिजन्सचा आपल्या अध्यापनात उपयोग कसा करायचा ते मी शिकलो आणि त्या अंतर्गत मी माझ्या वर्गामध्ये AIचा वापर केला. त्याचा फायदा असा झाला की काही गोष्टी ज्या आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना दाखवू शकत नाही, त्या मी त्या ठिकाणी दाखवू शकलो. उदाहरणार्थ ग्रहतारे असतील, चंद्र, सूर्य, पृथ्वी असेल, तो हुबेहूब आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्याचा अनुभव देऊ शकतो. तसेच समुद्रातील काही प्राणी असतील, त्या प्राण्यांचासुद्धा आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव देऊ शकतो. यामुळे आपलं जे अध्यापन होते ते अध्यापन अधिक रंजक होते आणि विद्यार्थ्यांना अध्ययनाची गोडी लागते. विशेषतः जेवढे काही विषय आहेत, त्या विषयामधल्या ज्या क्लिष्ट गोष्टी अशा वाटतात आणि त्या आपण विद्यार्थ्यासमोर प्रत्यक्ष उपस्थित करू शकत नाहीत, त्या विद्यार्थ्यांना आपण आभासी पद्धतीने त्या गोष्टींचा अनुभव देऊ शकतो. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण जर या बाबींचा आपल्या अध्यापनात उपयोग केला तर आपलं अध्यापन अतिशय रंजक होऊ शकते आणि विद्यार्थ्यांनासुद्धा एक वेगळा अनुभव आपण या निमित्तानं देऊ शकतो.
मी संकेत साहेबराव इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझे बाबा म्हणतात की तुम्ही मुलं खूप भाग्यवान आहात. तुम्हाला अतिशय मनोरंजक पद्धतीने दररोज नवीन ज्ञान मिळते. आम्ही मुलांनी जी इच्छा व्यक्त केली ती आम्ही प्रत्यक्ष वर्गात अनुभवू शकतो. काल मी सरांना म्हटले, सर, मला ग्रहतारे बघायचे आहेत. आणि काय आश्चर्य, दुसऱ्या दिवशी सरांनी मला ग्रहतारे दाखवले. आता शिकणे खूप आनंदी वाटू लागले.
मी मायरा अंजुम शेख आसिफ, इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी खूप आनंदी आहे. मला प्रत्येक विषयातील गोष्ट अतिशय मनोरंजकपणे शिकायला मिळत आहे. आमचे सर आम्ही जे म्हटले ती वस्तू वर्गात हजर करतात. मला मासोळ्याचे पाण्यात तरंगणे खूप आवडते. मी सरांजवळ इच्छा बोलून दाखविली आणि सायंकाळी सरांनी आम्हाला वर्गात मासोळ्या पाण्यात कशा फिरतात ते दाखवले. आता मले घरी राहणे अजिबात आवडत नाही. शाळेच्या वेळी मी बाहेरगावी पण जात नाही.